स्वागत आहे महाराष्ट्रातील तिघांसह पाच आठकेत तीन दिवसात आठशे आठशे नव्वद कोटीचे ड्रग जप्त दिव्य मराठीची बातमी दिव्य मराठी पेपर हा पेपर बघ आणि हे इंजेक्शन आहे ड्रग म्हणजे कोणतं औषध नाही बर का ऐसा लगाने का? बांगो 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 असल्या पद्धतीचं औषध आहे दम मारो दम जुना झाला आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला नवीन गाणं मला माहीत नाही मी नवीन पिक्चर बघत तो मला सांगतो याच्यामध्ये आठशे नव्वद कोटीच्या ड्रग्स मध्ये कैलास सानप हे दोन आरोपी अटक आहेत गेल्या दीड वर्षापासून का एक वर्षापासून त्याच्या बरोबर कोणाबरोबर फोटो आहे धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो आका, आका हा फोटो बघा हा सुद्धा व्हॉट्सअप वरती टाकतो करा खोलासेन द्या आम्हाला श्या निस्ते शिवाय देतेत यांचे चार पाच दहा लोक बसलेले सुरेश दसच्या आईला असं सुरेश अर माझ्या आई वर गेलेली वर असली तर बघ रे माझी आई मधीच कुणा तरी वरून बाल आणि माझ्या आईला दिलेल्या शिव्या माघारी घ्या असं काहीतरी हो द्या दे। शिव्या देत आहेत देऊ द्या धमक्या देत आहेत इथं आता म्हणले कोणतरी धमक्या द्या अंजली दामिनीला धमक्या कुणाला धामक्या मला सुद्धा एक मेसेज आला तुझ्या टिंबटिंब दम आहे का आता हे कोणत्या मापकाने तपासायचं सिम्पल पेंडुलम आहे का कोणतं यंत्र आहे हे तपासायला जाऊ द्या मी त्याच्यावरती जाणार नाही पण हे औलादी कसले हे असली पिलावळ कशी सांभाळता अरे आमच्या दम आहे का हाय ना म्हणूनच बोलतोय ना बिगर दमाचा नाही दम आहे एक नाही दोन सांभाळतोय तू काय समजून सांभाळायला हा दोन्हीला तीन लेकर तू नको सांगू मला पाकिस्तानातल्या तस्करी बरोबर यांचे फोटो सारंगी महाजन काय म्हणाल्या काल परवा तिचा नवरा कसला बी असू द्या पण सारंगी महाजनने काय चूक केली सारंगी महाजन काय म्हणाल्यात ते सुद्धा आहे तरी सुद्धा आमचे दादा म्हणते धुरण वयही त्याचा संबंध नाही असं दादा म्हणतो सुनेत्रा वहिनींच्या गावातून बोलतो दादा पद्मसिंह पाटलांच्या गावातून बोलतो पवन राजेंच्या गावातून बोलतो दादा तुमचं नात आहे इथं तुम्ही आमचे जावय आहात सुनेत्रा ताई आमच्या भगिनी आहेत बहीण बर का माझी विनंती आहे दादा याला काढ रा <laughs> याच्या जागेवर कायंदेला द्या ना ती दे निवडून आला ना शिंदखेड राजाचा उद्या आम्ही जाणार आहोत दीपक केदार म्हणाले राजमातेच्या जन्मदिनी आम्ही तिथे जातो त्या शिंदखेड राजाचा आमदार आहे अजितदादाच्या पार्टीचा जिजाऊंच्या जिजाऊंच्या गावचा आमदार आहे कायंदेला द्या कुणाला द्या हो, ला हो, पण <laughs> हे कशाला ठेवता हो याचं लय आमचं वाटोळ केलं याने माणसं मारायला लागलाय दुपारून माणूस मारलाय पुन्हा ह्याला सत्य ठेवा म्हणजे दिवस उगताच मारीन किती वाईट एकट्या वालू काकाला कशाला दोष देता वालू काकाची बॅक साइड कोण आहे हे बघा आणि हे म्हणतेत माझा काही संबंध नाही असं कस हे वागणं बरं नव्हतं